सगळं दूध देवाला पण नाही. एवढं कळत नाही का? एवढं गरीब माणसाला फानवाय निघालो. आता कवळं कानवाड एवढ्या कचऱ्याचं.
काय म्हणता मामा, कितीला द्यायची म्हणताय?
दाखवा, इथं 22 सांगतो.
बर, द्यायचं घ्यायचं काय?
हा, बोलायचं तुमच्याकडं.
होय, बर बर. नाव नंबर सांगा आपला.
हा, नाव माझ्याकडं मोबाईल नंबर नाही, पण मी रेटवडीचा आहे, खंडागळे.
हां, बर बर.
हा.
काय?
4-5 लिटर दूध आहे. बोला.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी नाही, शेतकरी आहे.
बर. कशी विकायला काढली, कशामुळं?
हे ताना ताने जादा जनावरं झाली, दूध वैरण खायला नाही त्यामुळं.
हां, सांभाळायला कोण?
हा, सांभाळायला म्हातारी न म्हातारा आहे.
हां, चालतंय.
ठीक आहे, ठीक आहे.